नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूर वासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999 मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
अंबरनाथमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आयोजित शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचा तिसरा दिवस कैलासाने गाजवला. गायक कैलाश खेर यांच्या गाण्यांवर अंबरनाथकर अक्षरशः थिरकले होते. गायक कैलाश खेर याने शिवमंदिर आर्ट फेस्टिवलच्या तिसऱ्या दिवशी आपली गाजलेली गाणी सादर केली. तौबा तौबा, सय्या, तेरे नाम से जीलू, तेरी दिवानी, बम लहरी अशी अनेक गाणे कैलाश खेर यांनी सादर केली. या गाण्यांना अंबरनाथकरांनी तुफान दाद दिली. आपल्या मोबाईलचे टॉर्च लावून अंबरनाथकरांनी कैलाश खेर यांच्या गाण्यांवर अक्षरशः ठेका धरला होता. तर कैलाश खेर यांची छबी मोबाईलमध्ये टिपण्यासाठी स्टेजच्या समोर तरुणाईने मोठी गर्दी केली होती. अंबरनाथकरांनी तिसऱ्या दिवशी पहिल्या 2 दिवसांच्या गर्दीचा विक्रमही मोडीत काढला. फेस्टिवलच्या संपूर्ण मैदानात उभं राहण्यासाठी सुद्धा जागा शिल्लक नव्हती, तर बाहेरच्या बाजूला सुद्धा लोक उभं राहून LEDवर कार्यक्रम बघत होते. आपण अंबरनाथला दुसऱ्यांदा आलो असून आज अंबरनाथकरांचा तुफान प्रतिसाद अनुभवला, अशी प्रतिक्रिया कैलाश खेर यांनी कार्यक्रमानंतर दिली. तसंच आपल्याला आमंत्रित केल्याबद्दल आयोजक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे सुद्धा त्यांनी आभार मानले. सांस्कृतिक कार्यक्रमांसोबतच फेस्टिवलमध्ये उभारण्यात आलेल्या राम मंदिराची प्रतिकृती पाहण्यासाठी तसंच नामवंत चित्रकारांनी रेखाटलेली चित्र पाहण्यासाठीही अंबरनाथकरांनी मोठी गर्दी केली होती. तर फूड स्टॉल्स आणि शेतीजन्य संस्थेकडून द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी उभारण्यात आलेल्या द्राक्ष विक्रीच्या स्टॉललाही मोठा प्रतिसाद मिळाला. रविवारी शेवटच्या दिवशी गायक सोनू निगम यांच्या लाईव्ह इन कॉन्सर्टने या फेस्टिवलची सांगता होणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित राहणार आहेत. यावेळी अंबरनाथकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी केले आहे.
क्राउड का रिस्पॉन्स अविस्मरणीय था, अद्वितीय था, अप्रतिम था. मैं आपको बताना चाहता हूँ, अंबरनाथ, बस ये समझ लीजिए, काशी विश्वनाथ के बाद यदि कुछ अचंभा मेरे भोलेनाथ का है तो वो है अंबरनाथ में. अब परमात्मा ने चाहा तो बहुत जल्दी डॉक्टर श्रीकांत शिंदे इस अंबरनाथ मंदिर का एक बहुत ही अच्छी स्तुति बनवाएंगे और हम लोग we are looking forward.
न भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती. दिनांक 29 फेब्रुवारी ते 3 मार्च. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.